रामकृष्ण बोला महाराज छत्रपती संभाजिनीकडून बोलतो बोला बोला तुमचं ते स्टेटमेंट ऐकलं फार दुःख झालं मी सतत भगवानगडाला येत असतो माझा गाव पाटोस तालुक्यामध्ये पिंपळहुंडीचा पिंपळवंडी आता तुमच्या गाड्याच्या आमच्या आजोबापासून करी चार गावच्या काय बोलला समर्थन करता असते कसं देशमुखला मारल्याचं समर्थन करता चुकीचा संदेश जातो तुमच्या कोणी अपेक्षित नाही आम्हाला तुम्ही ते व्यवस्थित ऐका देशमुखला मारल्याचं समर्थन केलेलं म्हणजे तुम्ही त्यांना कशामुळे मारलं म्हणजे खंडणी मागायला जाते आणि त्यांना रोखलं आदल्या दिवशी त्या पोरांना किती मारले ते बघितलं का तुम्ही म्हणजे तुम्ही एका बाजूला ओढल्यासारखं काम झालं संत महात्माचा संदेश काय पाहिजे समाजाला एकत्र चालेल चालेल तुम्ही ते एक बाजूला ओढ लागले एका चांगल्या करून रामकृष्ण बोला महाराज छत्रपती संभाजिनी करून बोलतो तुमचं ते स्टेटमेंट ऐकलं फार दुःख झालं मी सतत भगवानगडाला येत असतो माझा गाव पाटोद तालुक्यामध्ये पिंपळवंडी साहेब पिंपळवंडी आता तुमच्या गाड्याच्या आमच्या आजोबापासून वापर करी सार गावच्या काय बोलला नाही साहेब तुम्ही समर्थन करता असता देशमुखला मारल्याच समर्थन करता चुकीचा संदेश दादा तुमच्या कोणी अपेक्षित नाही मार जाणार तुम्ही तुम्ही व्यवस्थित ऐका देशमुखला मारण्याचं समर्थन केलेलं म्हणजे त्यांना तुम्ही तुम्ही कशामुळे मारलं म्हणजे खंडनी मागायला जाते तिथं त्यांना रोखलं आदल्या दिवशी त्या पोरांना किती मारले ते बघितलं तुम्ही म्हणजे तुम्ही एका बाजूला ओढल्यासारखं काम झालं तुम्ही संत महात्माचा संदेश काय पाहिजे समाजाला एकत्र चालेल चालेल तुम्ही बाजूला ओढ लागले चांगल्या गोष्टी करून बोलतो मित्रांनो सदरील क्लिप ही सोशल मीडियावरती व्हायरल झालेली आहे त्यामुळे आम्ही त्याची पुष्टी करत नाही आणि जर सत्य असेल तर हे अत्यंत अत्यंत खेदजनक आहे भयानक आहे रामकृष्ण हरी जय जगद्गुरू जय शिवराय जय भीम